अतिदुर्गम आणि मागास मानल्या जाणाऱ्या आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटात आदिवासी समाजाचा सर्वांगीण विकास साधण्याच्या उद्देशाने एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय सुरू करण्यात आले होते. याच एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या मार्गदर्शनाखाली आणि विशेष म्हणजे आदिवासी निधी अंतर्गत सुसर्दा गावामध्ये तब्बल एक कोटी रुपयांची सांस्कृतिक भवन इमारतीचे बांधकाम युद्धस्तरावर सुरू आहे. गंभीर बाब अशी की या एक कोटी रुपयाच्या इमारत बांधकामाकडे संबंधित विभागाचे संपूर्ण दुर्लक्ष असल्यामुळे संबंधित नागपूर येथील कंत्राटदार कंपनी अत्यंत निकृष्ट काम करून मनमर्जीप्रमाणे कसेबसे काम पूर्ण करून शासनाचा निधी लाटण्याचा प्रयत्न करीत असल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. संबंधित कंत्राटदार कंपनीद्वारे तब्बल एक कोटी रुपये निधीच्या इमारतीमध्ये चोरीचे काम करून शासन व प्रशासनाची दिशाभूल केली जात आहे. सुसर्दा येथील सांस्कृतिक भवनाच्या इमारतीचे बांधकाम मिक्सर मशीन शिवाय केले जात असल्याचे दिसून येत आहे, तर दुसरीकडे काँक्रिटीकरणाचे काम नाल्यातून चोरून आणलेल्या मातीयुक्त रेतीने सुरू असल्याची माहिती स्थानिक प्रतिनिधींनी दिली आहे.
विकासाचे नाव बांधकाम या तत्वावर चालून संबंधित अधिकारी आणि संबंधित कंत्राटदार कामे करत असल्याचे निदर्शनास येते. असेच एक प्रकरण सद्यस्थितीमध्ये सुसर्दा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या एका सांस्कृतिक भवनच्या कामामध्ये दिसून येत आहे. ही इमारत सांस्कृतिक भवनची असून सदर इमा इमारत आदिवासी निधी अंतर्गत तब्बल एक कोटी रुपये खर्च करून बांधकाम केली जात आहे. मात्र दुसरीकडे संबंधित कंत्राटदार हा या ठिकाणी अत्यंत निकृष्ट काम करत आहे. तसेच एक कोटीच्या कामामध्ये चोरीची रेती, चोरीचे पाणी आणि चोरीची विद्युत या ठिकाणी वापरली जात आहे. इतकेच नव्हे तर मिक्सर मशीनचा वापर न करता कॉन्क्रिटीकरणचं कामसुद्धा या ठिकाणी सर्रासपणे केलं जात आहे आणि याकडे संबंधित विभागाचे संपूर्ण दुर्लक्ष दिसून येत आहे.
एवढेच नव्हे तर कंत्राटदार कंपनीकडून इमारतीचे क्युरिंगचे काम जवळच्या नदीच्या पाण्यातून केले जात आहे. मेळघाटात दरवर्षी उन्हाळ्यात भीषण पाणी टंचाई निर्माण होऊन नागरिकांना व पाळीव प्राण्यांना पिण्याच्या पाण्याकरिता भटकंती करावी लागते. सुसर्दा येथील सांस्कृतिक भवनाचे काम नदीच्या पाण्याचा वापर करून केले जात असल्यामुळे भविष्यात सुसर्दा गावामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण होण्याची तीव्र शक्यता आहे. कंत्राटदार कंपनी तब्बल एक कोटी रुपयांच्या इमारत बांधकामामध्ये अनेक चोरीचे काम करीत असल्याचे निदर्शनास येत आहे, ज्यामध्ये विद्युत चोरी सुद्धा एक मोठी चोरी प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर समोर आली आहे. सुसर्दा येथील सांस्कृतिक भवन इमारतीच्या बांधकामात अनेक अनियमितता आणि गैरप्रकार होत असले तरी दुसरीकडे संबंधित विभाग संबंधित कंत्राटदाराला अभय देण्याचे काम करीत आहे. इमारतीची प्रत्यक्ष पाहणी केली असता निकृष्ट कच्चा माल वापरला गेल्यामुळे आणि योग्यरित्या क्युरिंग केली जात नसल्यामुळे इमारतीच्या बीम कॉलममध्ये भेगा पडल्याचे सुद्धा निदर्शनास येत आहे.
संबंधित कंत्राटदाराला या संबंधित माहिती देण्याकरिता संपर्क साधला असता त्यांनी मेळघाटचे कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय आमदार राजकुमार पटेल यांच्या नावाचा गैरवापर केला असून आमदार राजकुमार पटेल यांनी संबंधित कंत्राटदाराला रडारवर घेण्याची तीव्र शक्यता आहे. मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल कोणतेही भ्रष्टाचार, गैरप्रकार खपवून घेत नाही. म्हणूनच आदिवासी निधीतून बांधकाम केल्या जाणाऱ्या सांस्कृतिक भवनाचे काम सुद्धा नियमानुसार करून घेतले जाणार असल्याची शाश्वती त्यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे. हे विशेष. आता सुसर्दा येथील सांस्कृतिक भवनाच्या निकृष्ट कामाची पाहणी संबंधित विभाग कधी करणार व त्यावर कोणती कारवाई करणार याकडे समस्त नागरिकांचे लक्ष लागले आहे.
और यहाँ एक करोड़ का काम चालू है और काम की तरफ ठेकेदार का दुर्लक्ष्य है. पानी चोरी से, लाइन चोरी से और वो मिक्सर मशीन नहीं है. और शादी वादी कार्यक्रम के लिए संस्कृत भवन ने पी ऑफिस से लिए आदिवासी विभाग से. और में रेती म, मट्टी कई बार आया यहाँ पे मट्टी वाला, वो मट्टी वाला हमने वापस किया और दूसरा ठेकेदार बोलता नहीं ये मट्टी अच्छा है बोले, मट्टी मिलावट ही बना बोले थोड़ा. अधिकारी तो आ, दिखा तो नहीं मेरे को, हमको तो अच्छा काम होने को ना, नहीं तो एक साल में गिर जाएगा, ऐसा भी नहीं होने को ना. और अधिकारी लोग का भी, इंजीनियर लोग का भी मेलघाट में दुर्लक्ष्य है काम का तरफ.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.